ज्या भाषणाची आपण आतुरतेनं वाट पाहत आहात असे भाषण या जत विभागाचे माननीय आमदार गोपीचंदजी पडळकर साहेब, महाराष्ट्राची मुलुक मैदान तोप, तरुणांचे आयडॉल, गोरगरिबांचे कैवारी, सर्व सामान्य प्रश्नांना विधानसभेत वाचा फोडणारे आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय गोपीचंदजी पडळकर यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
महाराणी अहिल्यादेवी होळकर एज्युकेशन सोसायटी सांगलीचे संचालक, सल्लागार, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सहकारी यांचा संयुक्त शैक्षणिक वार्षिक स्नेह मेळावा आज बेवनूर येथे पार पडतोय. या भव्य दिव्य देखण्या कार्यक्रमासाठी उपस्थित या संस्थेचे अध्यक्ष माननीय चोपडे सर, सांगली जिल्हा परिषदचे माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी माननीय लोंढे साहेब, जनरल सेक्रेटरी माननीय एस. ए. पाटील, माननीय व्यासपीठावरती उपस्थित सर्व गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व शाखातून आलेले मुख्याध्यापक, पर्यवेक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि ज्यांचा विशेष सन्मान सत्कार व्यासपीठावरती झाला की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये त्यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे किंवा आपल्या सर्वांपेक्षा वेगळी कामगिरी केलेली आहे, अशी कुमारी प्रणाली मेंढले, डॉक्टर सर्जेराव दुलताडे, श्री शेखर रणखांबे आणि विठ्ठल अप्पा खिलारी यांचा आज सत्कार या कार्यक्रमाच्या निमित्तानं पार पडलेला आहे. सर्वप्रथम पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर आणि सावित्रीमाई होळकर, सावित्रीमाई फुले यांना विनम्र अभिवादन करतो. बॅरिस्टर टी. के. शेंडगे साहेबांना खरं तर आपल्या या दुष्काळी भागामध्ये अत्यंत उच्च शिक्षण घेतलेलं असताना त्या काळामध्ये त्यांनी जरी बॅरिस्टरी केली असती तरी आज तुम्ही सगळी परिस्थिती बघताय, त्या काळामध्ये बॅरिस्टरांची संख्या खूप कमी होती आणि त्यामध्ये धनगर समाजातून ते एकमेव बॅरिस्टर होते. आणि अशा अत्यंत पडत्या काळामध्ये बाहेरच्या देशामध्ये जाऊन शिक्षण घेतलेलं असताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये पण आलं नाही की आपण एक हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये वकिली करावी आणि मोठं मानधन मिळवावं, असं त्यांच्या मनात आलं नाही. परंतु त्यांना वाटलं की माझ्या गावखेड्यात राहणारी जी 12 बलुतेदारांची, 18 पगड जातीची, शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची मुलं आहेत त्यांच्यापर्यंत शिक्षणाची गंगा गेली पाहिजे. आणि म्हणून 60-62 वर्षापूर्वी त्यांनी शिक्षण संस्था निर्मितीचा विषय हातामध्ये घेतला. त्यामुळं त्यांना सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं मी विनम्र अभिवादन करतो.
महाराष्ट्रामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणारी ही आपली संस्था सर्वात मोठी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी 18 शाखांमध्ये काम सुरू आहे. काही अनुदानित असतील, काही विनानुदानित असतील, काही अनुदानाच्या प्रतीक्षेत असतील, परंतु 18 वेगवेगळ्या शाखा या काम करतायत आणि त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं काम करतायत. आणि त्यामुळं राज्य सरकारकडं माझी मागणी असणार आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीचं हे 300वं वर्ष आहे. 2025 म्हणजे 1725ला अहिल्यादेवींचा जन्म झाला 31 मेला आणि आता हे 300वं वर्ष पूर्ण हिंदुस्थानामध्ये पहिल्यांदा असं घडतंय की अहिल्यादेवींची जयंती कुठंतरी धनगरांच्या पोरांनी साजरी करावी याच्या पलीकडे जयंतीचा प्रोग्राम जात नव्हता. परंतु केंद्र सरकार, राज्य सरकार यांच्या माध्यमातून अखंड देशभर गेले 6 महिने कार्यक्रम सुरू आहेत आणि त्यामुळं राज्य सरकारकडे आपण मागणी करू की अहिल्यादेवींच्या जयंतीच्या 300व्या वर्षाच्या निमित्तानं पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर एज्युकेशन संस्था सांगली या संस्थेसाठी राज्य सरकारनं काहीतरी वेगळं अनुदान द्यावं, अशा पद्धतीची आपण एक वेगळी मागणी आपण राज्य सरकारकडे करू आणि त्या पद्धतीनं राज्य सरकार सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं आपल्याला सहकार्य करेल असा मला एक विश्वास आहे. 75 कोटी रुपये आपल्या सरकारनं अहिल्यादेवींच्या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं बजेटमध्ये धरलेले आहेत. आणि मी माननीय मुख्यमंत्री महोदयांना मागच्या 4 दिवसापूर्वी जाऊन भेटलो आणि त्यांना विनंती अशी केली की पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं काम हे राज्यभर देशभर आहे आणि जगाच्या पाठीवरती महिला राजकर्ती म्हणून त्यांना एक वेगळं मानाचं स्थान आहे आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या विचारावरतीच काम करतात. ते काय भाषणात सांगण्यापुरतं करत नाहीत, त्यांनी कृतीतून सिद्ध करून दाखवलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती राज्य सरकारनं साजरी करावी गेली अनेक वर्षापासूनची मागणी होती. मी जेव्हा या राजकीय सामाजिक जीवनामध्ये आलो तेव्हा आम्ही त्या आंदोलनामध्ये भाग घ्यायचो की होय, पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती राज्य सरकारनं साजरी करावी. पण कुणी दाद द्यायला तयार नव्हतं, कुणी भूमिका घ्यायला तयार नव्हतं. आम्ही त्या गोष्टीचा विचार केला की अरे, राज्य सरकारवरती 1 रुपयाचा बोजा पडत नाही, 1 रुपयाचा त्यांना खर्च करायची आवश्यकता नाही. त्यांनी फक्त 4 ओळीचा शासन निर्णय करायचा आहे की 31 मेला पुण्यश्लोक अहिल्यादेवींची जयंती राज्य सरकारनं म्हणजे सगळ्या शासकीय कार्यालयामध्ये साजरी झाली पाहिजे. 4 ओळीचं पत्र काढायची मानसिकता या महाराष्ट्रातल्या कुठल्याही राजकर्त्यांची झाली नाही. मग याला जातीवाद म्हणायचा का काय म्हणायचं तुम्ही ठरवा. म्हणजे मी जेव्हा जेव्हा काही विषय बोलतो ना, गोपीचंद असं बोलतोय, अरे 4 ओळीचं पत्र, राजे उमाजी नायकांच्या जयंतीचं 4 ओळीचं पत्र राज्य सरकारला कुठल्या काढता आलं नाही. ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी काढलं पहिल्यांदा आणि मग सगळे अधिकारी शोधायला लागले की अहिल्यादेवींचा फोटो कुठं आहे. त्यांना अहिल्यादेवी आणि सावित्रीबाई फुले यांच्यातला फरक कळला, फोटो शोधायला लागले. त्यांनी कधी बघितलं नाही, त्यांनी कधी इतिहास वाचला नाही, त्यांना कधी इतिहास वाचावा असं वाटलं नाही. आणि राज्य सरकारमध्ये पॉवर किती असते, शासकीय निर्णयामध्ये ताकद किती असते. जेव्हा राज्य सरकारनं भूमिका घेतली की अहिल्यादेवींची जयंती राज्य सरकारनं करावी, राजे उमाजी नायकांची जयंती राज्य सरकारनं करावी, तेव्हा ग्रामसेवक पळायला लागले फोटो शोधायला. पंचायत समितीचं बीडीओ, तहसीलदार, प्रांत, जिल्हा परिषदचे सीओ, त्यांचे काही विभाग असतील, मंत्रालयातले विभाग असतील, ते पळापळी करायला लागले. अरे अहिल्यादेवींचा फोटो पाहिजे, तो फोटोचं पूजन केलं पाहिजे, त्या फोटोचं पूजन नाही केलं तर आपल्यावरती कारवाई होईल. आणि हे ह्यासाठी राजकारण लागतं, यासाठी राजकर्ते लागतात, ते आपल्या विचाराचे लागतात. आणि देवाभाऊनी हा निर्णय पहिल्यांदा घेतला. सोलापूर विद्यापीठाला नाव अहिल्यादेवींचं द्यावं, मागणी सोलापूर विद्यापीठ स्थापन झाल्यापासून होती. 2004 ला सोलापूर विद्यापीठ स्थापन झालं तेव्हापासूनची मागणी होती, पण त्याला निर्णय मिळत नव्हता. आम्ही एक आंदोलन केलं आणि सरकारने त्या विषयामध्ये आम्हाला बोलावलं की हा काय तुमची मागणी आहे. आमच्या काही मागण्या होत्या, त्यातली ही मागणी आहे की सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं नाव द्यावं आणि राज्य सरकारनं दिलं. म्हणून मी म्हणतोय की देवाभाऊ हे अहिल्यादेवींच्या विचारावरती काम करतात. आता अहिल्यादेवींचं नाव सोलापूर विद्यापीठाला दिलं, त्याचं आपल्याला देणं नाही घेणं नाही, कारण आपल्याला विचार कळत नाही, आपल्याला चळवळ करत नाही, आपण कुठल्या विषयावरती पुढे जातो ही भूमिका आपली नाही. मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्यावं म्हणून हजारो आंदोलनं झाली, अनेक दलित वस्त्या जाळल्या गेल्या, अनेक भगिनींच्या वरती अत्याचार झाले, अनेकांचे त्यामध्ये मर्डर झाले. तेव्हा कुठं मराठवाडा विद्यापीठाचं नाव बदलून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव हे मराठवाडा विद्यापीठाला दिलं. ज्यांनी त्या चळवळीमध्ये भाग घेतला, ज्यांची घरं जळली, ज्यांनी आंदोलनं केली, जेलमध्ये गेले, केसेस घेतले, त्यांना त्याचं महत्व आहे. तुम्हाला महत्व असायचं कारण नाही, कारण तुम्हाला निर्णय झालेला पण माहित नाही आणि झाल्यानंतर तिथं कार्यक्रमाला जावं याची आपली भूमिका नाही. आपण काहीतरी भूमिका घेतली पाहिजे. देवाभाऊनी निर्णय घेतला. अगोदर 4 ते 2014 पर्यंत सरकार होतं, सरकारनं भूमिका घेतली नाही. 2018ला निर्णय झाला. आता मला आनंद या गोष्टीचा आहे की सोलापूर विद्यापीठाच्या प्रांगणामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं एक स्मारक उभा राहिलाय, ज्या स्मारकासाठी आम्ही सगळेजण सातत्यानं प्रयत्न करत होतो. आपलं सरकार आल्याच्या नंतर अहिल्यादेवींच्या वरती प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातल्या मुलांना आम्ही त्या कमिटीवरती पाठवलं.
माननीय चंद्रकांत दादा आज आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि ते उच्च शिक्षण मंत्री होते, त्यांच्याकडे मी जाऊन बसलो की आम्हाला एक स्मारक समिती पाहिजे आणि जी स्मारक समिती पूर्ण लक्ष देऊन काम करेल, आणि त्या स्मारक समितीनं काम केलं. आज अहिल्यादेवींचं स्मारक सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठामध्ये आता तयार आहे. आणि आता आमची मागणी आहे देवाभाऊंच्याकडं, माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्ते त्या स्मारकाचं लोकार्पण झालं पाहिजे 31 तारखेपर्यंत, असा एक आमचा प्रयत्न सुरू आहे. म्हणजे नुसतं बोलून थांबत नाही, सरकार काम करतंय. आणि हे काम बॅरिस्टर टिके साहेबांनी 60 वर्षापूर्वी केलं. 60 वर्षापूर्वी पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं एक शिक्षण संस्था स्थापन केली. रोज नाव चर्चेत येत आहे. या शिक्षण संस्थेच्या संबंधामध्ये जे विद्यार्थी असतील, जे पालक असतील, जी काही लोक येत असतील, तर त्यांच्या समोर सातत्यानं पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव हे गेली 60 वर्ष या संस्थेच्या माध्यमातून लोकांच्या समोर येत आहे. लोकांच्या पुढं आदर्श आहे या बाबीचा. त्याच्या पुढे जाऊन आपण अहमदनगरचं नाव बदलावं मागणी केली. ही बाब सोपी नव्हती, ही बाब छोटी नाही आहे. अरे स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांनी 1988 ला तेव्हाच औरंगाबादच्या हमखास मैदानावरती त्यांची एक सभा झाली. त्या सभेला लाखो लोक होती. त्यांची सभा झाल्याच्या नंतर एकदा राजीव गांधीची सभा झाली होती आणि त्याच्यानंतर मी तिथं एक धनगर समाजाच्या आरक्षणाचा मेळावा घेतला होता आणि ते हमखास मैदान पूर्ण भरून निघालं होतं. त्या हमखास मैदानावरती त्यांनी घोषणा केली होती की होय, मला औरंगाबादचं नाव बदलायचं आहे. बाळासाहेबांचं वाक्य आहे की आजपासून हे संभाजीनगर झालंय, आम्ही औरंगाबाद म्हणणार नाही. कधी घोषणा केली? 1988 ला. 1988 नंतर 1998, नंतर 2008, 2018 आणि 2022, किती वर्ष गेली बघा. आपलं सरकार आल्याच्या नंतर नामांतरण झालं धर्मवीर छत्रपती संभाजीनगर. माझ्यासारखा एक कार्यकर्ता राज्याच्या मुख्यमंत्र्यांना, तत्कालीन उपमुख्यमंत्री महोदयांना एक विनंती करतोय की पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं जन्मगाव हे तेव्हाच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये चौंडीला आहे, तर या जिल्ह्याचं नाव बदलण्याची मागणी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अहिल्या भक्तांची आहे. आणि एक वर्षाच्या आतमध्ये सरकारनं नाव बदललं आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर केलं. महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा आहे, क्षेत्रफळानं सर्वात मोठा जिल्हा, राजकीय दृष्ट्या सगळ्यात मोठे मातबर नेते या जिल्ह्यामध्ये आहेत आणि अशा जिल्ह्याचं नाव बदलण्याला अनेक लोकांचा विरोध होता. तुम्ही बघितलं असेल टीव्हीवरती, वर्तमानपत्रामध्ये वाचला असेल, पण तरी सुद्धा राज्य सरकारनं नाव बदललं. आज ज्या गोरगरीब लोकांना विहिरी मिळत आहेत ना, रोजगार खात्यातून, त्या विहिरी ह्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी सिंचन विहीर, कारण अखंड देशभर अहिल्यादेवींनी बारवा तयार केल्या होत्या. आपल्या राज्य सरकारनं भूमिका घेतली की या विहिरींना पुण्यश्लोक अहिल्यादेवींचंच नाव द्यायचं. आता सगळ्या शेतकऱ्यांना ज्या विहिरी मिळत आहेत त्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं मिळत आहेत. धनगर समाजाला जी घरकुल योजना आहे त्या योजनेला नाव पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं नाव आहे. महाराष्ट्रामधल्या महिला आणि युवतींच्यासाठी राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून स्टार्टअप योजना आहे, तर या योजना ही पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या नावानं चालतीये. आणि सगळ्यात महत्वाचं, अहिल्यादेवींनी अखंड हिंदुस्थानामध्ये हिंदू धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या इतकं कुणीच काम केलं नाही. पण कुणी त्याचं नावच घेतलं नाही, कुणीच काम केलं नाही. हे बघा, मी आता जत विधानसभा मतदारसंघाचा आमदार आहे. मी जत सोडून माझ्या सांगोला तालुक्यात सुद्धा निधी देऊ शकत नाही. म्हणजे जेव्हा मी विधान परिषदेचा आमदार होतो तेव्हा मी महाराष्ट्रामध्ये देऊ शकत होतो, पण ज्या काहीतरी आचारसंहिता ठरलेल्या आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींचं राज्य हे इंदोरला होतं, परंतु अखंड हिंदुस्थानामध्ये एकमेव राजघराणं असं आहे, एकमेव राजघराणं की अखंड हिंदुस्थानामध्ये त्यांनी काम केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सरकारला वाटलं की अहिल्यादेवीने हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केलाय, तर महाराष्ट्रातल्या तीर्थक्षेत्र ब मध्ये असणाऱ्या 450 मंदिरांचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, ही आपल्या सरकारनं भूमिका घेतली आणि सरसकट सगळ्या मंदिरांना 5 कोटी रुपयाचा निधी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जीर्णोद्धार कार्यक्रमाच्या माध्यमातून दिला. सरसकट दिलाय. एक पण मंदिर नाही ह्या पार्टीचं आहे, त्या पार्टीचं आहे, हे मंदिर अमुक्याचं आहे, हे मंदिर काही नाही. सगळ्या मंदिरांना सरसकट 5 कोटी रुपये दिले. ते कार्यान्वित पण झालं, त्याची कामं सुरू आहे. आणि त्याच्या माध्यमातून जत तालुक्यात दानम्मा देवी गुड्डापूरला आपण 5 कोटी रुपये याच योजनेतून आणलेले आहेत. बिळूरला काळ भैरवाचं मंदिर आहे, त्या योजनेतून आपण 3 कोटी रुपये आणलेले आहेत. आता आपल्याला आणखी काही निधी हा त्या माध्यमातून आणायचा आहे. पण सांगायचं तात्पर्य माझं असं आहे की अहिल्यादेवींच्या विचारावरती पहिल्यांदा काम चालू आहे, पहिल्यांदा, आणि त्याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. का असू नये? अरे एवढं कामच कुणी केलं नाही. आणि आता तर याच्या पुढे जाऊन मी परवा माननीय देवाभाऊंना एक विनंती केली की राज्य सरकारची कॅबिनेट बैठक ही पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या चौंडी गावात झाली पाहिजे, ही मागणी मी सरकारकडे केलेली आहे. जर महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाची कॅबिनेट चौंडीमध्ये झाली, चर्चा होईल, सगळे अधिकारी तिथे येतील, चौंडी गावाचा विकास आराखडा कसा करायचा आहे, महाराष्ट्रामध्ये अहिल्यादेवींच्या नावानं काय काम करायचं आहे, त्यांचे विचार काय होते, त्या पद्धतीनं चालायचं आहे, तर एक दिवस कॅबिनेट तिथं झाली पाहिजे. आणि माननीय देवाभाऊंनी सांगितलं की होय, की आपण तिथं कॅबिनेट घेणार आहोत.
एक दिवसाची कॅबिनेट हा विषय आहे, पण त्याची सर्व दूर चर्चा जाईल. 300व जयंतीचं वर्ष आहे, आपल्याला गावागावात हे कार्यक्रम करायचे आहेत. आज आपण बोलतोय तुमच्या समोर, मला आज आपण जानेवारी फेब्रुवारी 1 तारीख आहे, तर फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे 4 महिने आपल्या हातात आहेत. तर संपूर्ण राज्यभर ते काय नुसतं अहिल्यादेवी होळकर शिक्षण संस्थेचंच काम नाही आहे, हे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे, आपल्या सगळ्यांचं काम आहे, आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. मी माननीय चंद्रकांत दादांना भेटलो, तुमच्या खात्याशी संबंधित विषय आहे, आणि चंद्रकांत दादांना मी अशी विनंती केली की या महाराष्ट्रातल्या सगळ्या विद्यापीठांमध्ये अहिल्यादेवी अध्यासन केंद्र स्थापन केलं पाहिजे आणि त्यांना तुम्ही निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. माननीय दादांनी मान्य केलं. पहिल्या टप्प्यामध्ये सगळ्या विद्यापीठामध्ये अहिल्यादेवींच्या नावानं अध्यासन केंद्र स्थापन होईल आणि त्या प्रत्येक केंद्राला 5 कोटी रुपये देण्याच्या सूचना त्यांनी 2 दिवसापूर्वीच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत. आता परत त्यांनी सगळे अहवाल मागवले युनिव्हर्सिटी, आता शिक्षण अधिकारी साहेब इथं आहेत, त्यांना ती कार्यपद्धती माहीत आहे. तर सगळ्या युनिव्हर्सिटीतून त्यांनी अहवाल मागितलेले आहेत आणि सरसकट त्यांना 5 कोटी रुपये द्यायचं मान्य आहे. का हो ना याच्या अगोदर झालं? अहिल्यादेवींच्या नावानं अध्यासन केंद्र का नाही झाली? झाली तिथं का नाही सुविधा दिल्या? हे विचार करण्यासारखं आहे. तुम्ही सगळे शिक्षण क्षेत्रामध्ये आहेत, मी पण युनिव्हर्सिटीचा सिनेट मेंबर आहे, पण मला तिकडे बैठकीला मी एकदाच गेलो, परत मी गेलो नाही. या सगळ्या विषयामध्ये आपण जातीनं लक्ष देण्याची आवश्यकता आहे, आपण सगळ्यांनी काम करण्याची आवश्यकता आहे. आपल्या सरकारने एक निर्णय केला की अहिल्यादेवींना अहिल्याबाई म्हणता कामा नये. आता माझी तुम्हाला चोपडे सरांना विनंती आहे की आता आपल्या सरकारनं लेखी निर्णय करून टाकला की अहिल्याबाई असा कुठेही उल्लेख कागदोपत्री झाला नाही पाहिजे, तर आपल्या या संस्थेचं नाव आहे त्यामध्ये आपण महाराणी अहिल्यादेवी असं दुरुस्ती करून घेण्याची आवश्यकता आहे आणि ते आपण घेतले पाहिजे. काशी विश्वेश्वराच्या मंदिराचा कॉरिडॉर डेव्हलप झाला, जवळपास 2800 कोटी रुपयाचा निधी माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी दिला. 1670ला एकदा जीर्णोद्धार झाला होता, त्याच्यानंतर 1770ला झाला आणि 1770 नंतर 1870, 1970 आणि वरची एवढी वर्ष 2018ला भूमिपूजन केलं नरेंद्र मोदी साहेबांनी आणि हे भूमिपूजन केलं, पूर्ण कॉरिडॉर डेव्हलप झाला. मला अभिमान वाटतो, मला आनंद त्या गोष्टीचा वाटतो की हा कॉरिडॉर डेव्हलप झाल्याच्या नंतर 4 तिथं मूर्ती बसवलेल्या आहेत, त्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा हा काशी विश्वेश्वराच्या मंदिराच्या प्रांगणात बसवलेला आहे. याच्यासारखा अभिमान कुणाला असू शकत नाही, एवढा मोठा अभिमान आहे, नाही असं होऊ शकत नाही. म्हणजे प्रत्येकाला अभिमान असला पाहिजे. काशी विश्वेश्वराच्या मंदिरामध्ये अहिल्यादेवींचा पुतळा बसवणं, तुम्ही चौकात जाऊन बसवा की बघा किती भांडणं होतील. पोलिसांची गाडी 2 तासात तुमच्याकडे येते, गावात वाद तयार होतो, इथं कसा झेंडा लावला, इथं कसा पुतळा लावला, कुठलाही विषयाचा, कुठल्याही महापुरुषांचा.
प्रत्येकाला अभिमान वाटेल असं काम नरेंद्र मोदी साहेबांनी केलंय की शंकराचार्यांचा, अहिल्यादेवींचा, कार्तिक स्वामींचा आणि भारत मातेचे 4 स्टॅच्यू तिथं तयार केलेले आहेत. आणि तिथं अहिल्यादेवींचा तुम्ही आता काशीला गेला तर तुमच्या लक्षामध्ये येईल. अरे कुणाच्या लक्षात नाही काम की अहिल्यादेवींनी एवढं मोठं काम केलंय, त्याचं स्मरण केलं पाहिजे. देशाच्या पंतप्रधानाच्या लक्षामध्ये राहत आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी इतकं भारतामध्ये काम केलंय. जे संसद भवन आहे, जे राष्ट्रपती भवन आहे, आणि ते होळकरांचं रायसोनी नावाचं गाव आहे, त्यांची ती जागीरदारी आहे, त्यांनी या देशासाठी दिलेलं आहे. हे सगळे नवी दिल्ली आहे आणि सगळं केंद्र सरकार चालतंय, त्या सगळ्या शासकीय इमारती या होळकरांच्या प्रॉपर्टीमध्ये आहेत. आणि तुम्ही आम्हाला विचारता तुम्ही काय केलं, तुम्ही आमदारकी मागता, तुम्ही खासदारी मागता, अरे आम्हाला तुम्ही कधी काय दिलं नाही, आमचा तो न्याय हक्क आहे, म्हणून आम्ही या विषयामध्ये लढतोय, आम्ही त्या विषयामध्ये झगडतोय. अहिल्यादेवींच्या नावानं अद्याप अभ्यास केंद्र काढावं तुम्हाला वाटलं नाही? सरकार होतं, तुम्ही मंत्री होता, तुमच्याकडे कुणी मागणी केली असेल नसेल, पण तुम्ही करायला पाहिजे होतं ना, ते झालं नाही. आणि म्हणून आम्ही आता ती भूमिका मांडतोय. आणि म्हणून आपल्या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून जे काम गेली अनेक वर्ष झालेलं आहे, सातत्यानं ते काम सुरू आहे, निरंतर काम सुरू आहे, कुणाच्या पाठबळाशिवाय काम सुरू आहे. गावातले आपली गरीब लोक आहेत, पण त्यांनी कुणी जमीन दिल्या, कुणी वर्गणी दिल्या, कुणी काही सिमेंट दिला असेल, कुणी वाळू दिली असेल, कुणी दगड दिले असतील, कुठं हॉटेल चालू आहे तिथं धान्य दिलं असेल, दिलं त्या लोकांनी. त्यांची भावना होती, त्यांची ती परिस्थिती नव्हती, परंतु त्यांनी ते दिलं. आता राज्य सरकार आपलं आहे, तर तुमची मागणी योग्य आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून हिरक महोत्सव आपल्या संस्थेचा झाला, आम्हाला काही मिळालं नाही. ते कुणाला मिळतंय? रयत शिक्षण संस्थेला. ते कुणाला मिळतंय? स्वामी विवेकानंद संस्थेला. ते कुणाला मिळतंय? जे लोक टगे आहेत आणि सरकारमध्ये आहेत, ज्यांचे बाप जाते आमदार खासदार आहेत, ज्यांचे बाप जाते मंत्री आहेत, त्यांच्या हातात कार्यभार आहे, ते तिकडे नेत आहेत. हे चालता कामा नये. आणि म्हणून राज्य सरकारकडे माझी मागणी आहे, ज्या संस्था हिरक महोत्सवी झालेत, अहिल्यादेवी संस्थेत तर मिळालं पाहिजे, पण राज्यात अशा ज्या दुर्लक्षित संस्था आहेत त्या संस्थांची शिफारस करणारा कुणी आमदार नाही, कुणी खासदार नाही, कुणी मंत्री नाही, त्या संस्थांना सुद्धा राज्य सरकारनं सुमोटो एका शासन निर्णयामध्ये सगळ्यांना निधी दिला पाहिजे, ही मागणी आपली असली पाहिजे. आणि मी ही मागणी करेन, अधिवेशन आहे आता मार्च मध्ये, मागणी मी करतो, चिंता करू नका. ज्या संस्थांच्याकडे दुर्लक्ष आहे त्या संस्थांच्याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे. आम्ही कुणाच्या मागे फिरणार? चोपडे सरांचं तर अनेक लोकांचे संबंध होते, काय दिलं त्या लोकांनी या संस्थेला? नाही काय दिलं, काही देऊ पण शकत नाहीत आणि ते देणार पण नाहीत, कारण त्यांची ती भावना नाही, त्यांची ती मानसिकता नाही. अहिल्यादेवी शिक्षण संस्था टिकली पाहिजे, वाढली पाहिजे, ही भावना राज्यकर्त्यांची असू शकत नाही, कारण तुम्ही लोकांना शान करायला लागलाय.
तुम्ही जेव्हा लोकांना शान करता तेव्हा राजकर्त्यांना ते आवडत नाही. मी आता तेच काम करतोय राज्यामध्ये की लोकांना शान करून सोडायचं. ते प्रश्न विचारत राहतात, ते बोलत राहतात. जेव्हा प्रश्न विचारतो कार्यकर्ता तेव्हा ते नेत्याला खटकतं, नेत्याला आवडत नाही. आणि जेव्हा कार्यकर्त्याला कळतं की ह्याला खटकतंय तेव्हा तो नवीन नवीन प्रश्न शोधत राहतो आणि नवीन नवीन प्रश्न विचारत राहतो. आता तेच काम आपल्याला करायचं आहे. आणि त्यामुळं या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अनेक मुलं, आता दोलताडे डॉक्टर साहेब इथं आलेले आहेत आणि शास्त्रज्ञ, आपण कुठं शास्त्रज्ञ बघितला होता? आपल्या शाळेच्या भिंतीवरती. आता इथं पण तुम्ही शास्त्रज्ञाची एक यादी तयार केलेली असेल, त्यांचा जन्म, त्यांचा मृत्यू, त्यांनी शोध काय लावला आणि त्यांचा फोटो. आम्ही आमच्या पोरांनी शास्त्रज्ञ हा पुस्तकात बघितला, जास्तीत जास्त त्यानं भिंतीवरती रंगवलेला बघितला. पण आज ओरिजिनल शास्त्रज्ञ आपल्या समोर बसलाय, तो आपल्या शाळेचा विद्यार्थी आहे तो. आणि आम्हाला शास्त्रज्ञ म्हणजे काहीतरी वेगळं वाटायचं, तो कसा असेल, ते बरेपैकी दाढीवाले शास्त्रज्ञ आपण आपल्या पुस्तकामध्ये बघितलेले आहेत. आणि अरे आपले होळकर जर इतके कर्तबगार होते, जगातले जेवढे टॉपचे शास्त्रज्ञ आहेत ना, त्यांच्या बहिणी यांच्या बायका आहेत होळकरांच्या. होळकर एवढे प्रगल्भ होते. आणि माझा स्वभाव तोच आहे, मी समोरासमोर लढतो, कारण होळकरांचा स्वभाव हा समोरासमोर लढाई करण्याचा आहे. गनिमी कावा हा होळकरांच्या युद्धनीतीतला भाग नाही आहे. होळकरांचे तुम्ही वाडे बघा, महेश्वरी कुठं आहे? नदीच्या किनारे आहे. तुम्ही जाऊन या एकदा, तुम्ही सगळ्यांनी गेलं पाहिजे. आणि आता आपल्या सरकारची योजना आहे, 60 वर्षाच्या वरची जेवढी सगळी आपली मंडळी आहेत ना, त्यांना मोफत आहे हो, त्यांना एसटी करून तर तुम्ही पाठवा, तेवढं तर काम करा. या देशातली जवळपास 139 तीर्थक्षेत्र आहेत की त्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तुम्ही फक्त गाडी तयार करा, आपली पोरं सगळे त्यांना माझी विनंती आहे, गाडी तयार करा आणि त्यामध्ये यांना बसून सगळे मंदिर बघून तिथं हे पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या महेश्वरीमध्ये जावा. काय बघा ना, नुसतं नदीच्या किनारी आहे. महाराजा यशवंतराव होळकरांचं जन्मगाव वापगाव बघा, आपल्या इथं जाऊन या, पुणे जिल्ह्यामध्ये गावात वाडा आहे, गावात वाडा आहे, अजिबात भीती नाही. त्यांच्या मामाचं घर बघा तळोजाला, नंदुरबारला तुम्ही गेला ना, मी अनेक वेळा तिथं जातोय. बारगळ मामा त्यांचे जे वारस आहेत मल्हारराव होळकरांचे, त्यांचा वाडा गावात आहे. आता जशी गावात वाडे आहेत ना, पाटलांचे वाडे गावात असतात, तसा होळकरांचा वाडा गावात आहे. भीती नाही, समोरासमोर लढायची तयारी आहे. तोच गुण माझ्यामध्ये आहे. मला अभिमान आहे त्या गोष्टीचा. मी जाहीरपणे सांगतो की पाठीमागून वार करणं आम्हाला अजिबात जमत नाही. पाठीमागून वार करणं आमचा तो स्वभाव नाही. ज्यांच्याशी कुणाशी लढायचं आहे त्यांना आम्ही शिंग फुकूनच सांगतो, या आम्ही लढू तुमच्याशी. आता आम्हाला त्या व्यवस्थेशी लढायचं आहे की जी व्यवस्था सातत्यानं आमच्यावरती अन्याय करते, आमच्या संस्थेचा हिरक महोत्सव झाला तरी आमची फाईल बाजूला काढून टाकते, तर त्या लोकांच्या विरोधामध्ये आपल्याला लढणं गरजेचं आहे. तर आता आपला नेता देवाभाऊ राज्याचा मुख्यमंत्री आहे आणि ते अशा सगळ्या उपेक्षित समाजाला न्याय देत आहेत, उपेक्षित घटकाला ते न्याय देत आहेत. गावगाड्यातल्या वंचित लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यासाठी योजना तयार झाल्या पाहिजे. हे सरकार पहिल्यांदा असं करतंय. अरे अनेक महामंडळ तयार झाली, गावातल्या लोकांना महामंडळ हा विषयच माहित नाही. रामोशी समाजासाठी महामंडळ, गुरव समाजासाठी महामंडळ, वडारा समाजासाठी महामंडळ, एकदम छोटे समाज लोहार समाजासाठी महामंडळ परवा स्थापन केलं. गावात दोन घर असतात लोहार समाजाची, त्यांचं महामंडळ कधी नव्हतं. या सरकारनं महामंडळ स्थापन केलेलं आहे. लिंगायत समाज एवढा मोठा, महामंडळ नव्हतं. अरे आज तो गरीबातला पोरगा जर या महामंडळाचा अध्यक्ष, या महामंडळाचा उपाध्यक्ष आणि या महामंडळाचा सदस्य झाला तर तो सरकारी माणूस झाला. मंत्रालयामध्ये बसायला त्याला एक दालन मिळेल, मंत्रालयात नाही मिळत.